Sharad Pawar रांच्या मनात अजूनही सुधाकरराव नाईक प्रयोगाची भीती बसली असून त्यातूनच त्यांनी आपल्या पक्षाच्या नेत्याची भावी मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडून दिली आहे. पण त्यामुळेच पोस्टरवरच्या मुख्यमंत्र्यांची हवा निघाली आहे. काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांच्या महत्वाकांक्षांच्या फुग्यांमध्ये हवा भरली गेली आहे. एकूण काय आहे हे सगळं प्रकरण समजून घेऊयात BAKHARLiveच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचं झालं असं की महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू असताना Sharad Pawar रांनी अचानक पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्यमंत्री पदावरचा दावाच सोडून दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाची स्पर्धा शिवसेना आणि काँग्रेस या दोनच पक्षांमध्ये उरली आहे. त्यातही स्पर्धा काँग्रेसमधल्या वेगवेगळ्या गटांमध्येच सुरू झाली आहे. पण ज्या प्रकारे Sharad Pawar रांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडून दिला, त्यातून एक बाब अधोरेखित झाली, ती म्हणजे Sharad Pawar रांच्या मनात आजही सुधाकरराव नाईक प्रयोगाची भीती कायम आहे. आपण आपल्याच पक्षातल्या कुठल्या नेत्याला मुख्यमंत्री करायचं आणि तो नेता नंतर आपलं ऐकणं सोडून देणार, इतकंच नाही तर आपल्या समर्थकांना तुरुंगातही घालायला पुढे मागे पाहणार नाही, हा जळजळीत अनुभव पवारांनी सुधाकरराव नाईक यांना मुख्यमंत्री करून घेतला होता. त्यामुळे आपल्या पक्षात कोणाच्या मुख्यमंत्री पदाचे झंझटच नको, हे आपल्याला झेपायचं नाही, त्यापेक्षा नुसत्या सत्ता बदलावर खेळत राहू असा पोक्त विचार Sharad Pawar रांनी कदाचित केला आणि त्यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावाच सोडून दिला, अशी चर्चा राजकारणात सुरू आहे. पण पवारांनी तो दावा सोडल्यामुळे त्यांच्याच पक्षामधल्या पोस्टर्सवर चढलेल्या मुख्यमंत्र्यांची मात्र हवा निघालेली दिसतेय. पवारांच्या राष्ट्रवादीत उरलेले नेते जयंत पाटील, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांची नावं त्यांचे समर्थक वारंवार पोस्टरवर भावी मुख्यमंत्री म्हणून लावत असतात. अगदी मुंबईतल्या राष्ट्रवादी भवनासमोर देखील ही पोस्टर्स झळकत असतात. पण पवारांनी आमच्याकडून मुख्यमंत्री पदासाठी कोणीही इच्छुक नाही, मी तर मुख्यमंत्री पदावर दावा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, आता मुख्यमंत्री पदाचा प्रश्न राष्ट्रवादी समोर नाही, महाराष्ट्रात परिवर्तन घडवण्यासाठीच आमचा पक्ष काम करेल, अशा परखड शब्दांमध्ये मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडून दिलाय. त्यामुळे पोस्टरवरच्या मुख्यमंत्र्यांची मात्र हवा निघून गेली आहे. पण दुसरीकडे शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातल्या नेत्यांच्या महत्वाकांक्षी फुग्यांमध्ये जरा हवा भरलेली दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.